सर्वांनाच माहिती की हिवाळ्यात मेथीचे लाडू खाणे किती फायद्याचं आहे, म्हणून आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीचे मेथीचे लाडू बनवतोय. पण आज हे मेथीचे लाडू अजून जास्त पौष्टिक कसे बनवता येतील हे या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे पदार्थ वापरतोय त्यांचं महत्त्वसुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नेहमीप्रमाणे ने रेसिपी भरपूर टिप्सने सांगितलेली आहे, तर स्किप न करता पूर्ण बघा. तर लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी आपण मेथी भाजून घेणार आहोत. तर इथं मी शंभर ग्रॅम इतकी मेथी घेतलेली आहे. मेथी आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, हलकीशी हाताला गरम लागते इतकीच भाजून घ्यायची आहे. जर जास्त भाजली गेली तर मेथीतला स्ट्रॉंग फ्लेवर हा अजून जास्त स्ट्रॉंग होईल. त्यासाठी आपल्याला फक्त हाताला गरम लागेल इतकीच ही भाजून घ्यायची. ते हिला गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. गार झाल्यानंतर हिला लगेच आपण एका मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया आणि एक बारीक पावडर बनवून घेऊया. तर इथं मेथीची पावडर बनवून तयार झालेली आहे. तर आता ही पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर आज आपण हे मेथीचं प-, जे पावडर आहे, पी-, मेथीचं जे पीठ आहे ते दुधामध्ये भिजणार आहोत. तुम्ही हवं असल्यास तर तुपात भिजलं तरीसुद्धा चालेल. फक्त दूध इथं आपल्याला गार असायला हवं, गरम वापरायचं नाही आहे. तर इथं हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. तर याला साधारण आठ ते दहा तास आपण मुरण्यासाठी ठेवूया. तर दुसऱ्या दिवशी बघू शकतात इथं हे पीठ छान मुरलेलं आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतोय आणि याचा आता चुरा करून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ हे आपल्याला व्यवस्थित भाजता येईल त्यासाठी. तर इथं हा चुरा जर व्यवस्थित होत नसेल तर आपली जी खोबरं किसायची किसणी असते त्याने हे व्यवस्थित अशा प्रकारे, अ, करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित असा हा मोकळा मोकळा आपल्याला चुरा मिळेल. तर आता आपण याला साईडला ठेवूया आणि ड्रायफ्रूट्स भाजायला घेऊया. तर इथं मी शंभर ग्रॅम बदाम हे कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. दोन मिनटं परतून झाल्यानंतर शंभर ग्रॅम काजू यात टाकून घेते आहे. काजू ही दोन मिनटं परतून झाल्यानंतर पन्नास ग्रॅम गोडंबी ही सुद्धा भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे लाडूंमध्ये एक छान स्वाद उतरतो, त्यासाठी आपण इथं ड्रायफ्रूट्स हे भाजून घेतलेले आहेत. त्यासोबतच दीड वाटी इतकं मी खोबऱ्याचा किस हा भाजून घेते. छान गोल्डन रंगावर आल्यानंतर हा सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते.
तर हे लाडू अजून पौष्टिक करण्यासाठी यात मी पन्नास ग्रॅम जवस टाकून घेते आहे भाजण्यासाठी. त्यासोबतच यात मी पन्नास ग्रॅम अळीव ही टाकून घेते आहे. अळीव आणि जवसमध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे रक्तशुद्धी करण्याचं काम करतं. त्यासोबतच हेअरफॉल, स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व करण्याचं हे काम करत असतं. तर आपल्याला हे दोघंही हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर तीन ते चार मिनटं भाजून झाल्यानंतर यांनासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. आता एक वाटी इथं मी खारीक पावडर घेतलेली आहे. आता ही खारीक पावडर कशी बनवायची याची सुद्धा रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. तर यात मी थोडंसं तूप टाकून हे परतून घेतलेली आहे. दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेते आहे. तूप गरम झालं का यात सव्वाशे ग्रॅम इतका डिंक हा तळण्यासाठी टाकून घेते. डिंकमध्ये प्रथिने आणि फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्या शरीराला एनर्जी मिळते. त्याचसोबत ज्यांना रेग्युलर मासिक पाळी येत नाही त्यांच्यासाठी डिंक हा खूप फायदेशीर आहे. तर इथं डिंक डिंक छान तळून झाल्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये अजून दोन चमचे तूप टाकून घेते आणि आपण जे मेथीचं पीठ भिजून ठेवलेलं होतं ते भाजण्यासाठी टाकून घेते. तर इथं मेथीचं पीठ आपल्याला लो फ्लेमवर छान खमंग होतं तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मेथी खाण्याचे काय फायदे आहेत, तर मेथीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, पचनास मदत करते, रक्तातील साखर नियंत्रित करण्याचं काम करते, वजन कमी करते, कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं कामसुद्धा हे मेथी दाणे करत असतात. तर इथं आपलं हे छान खमंग मेथीचं पीठ भाजून तयार झालेलं आहे. तर याला एका परातीत काढून घेते. तर पीठ भाजायला घेऊया. तर कढईमध्ये इथं अर्धी वाटी तेल टाकून घेते आहे आणि यात साधारण तीन वाटी इतकं गव्हाचं पीठ भाजण्यासाठी टाकून घेते आहे. गव्हाचं पीठ आपण नॉर्मल जे चपातींचं वापरतो तेच वापरलेलं आहे. तर आता हे पीठ छान खमंग होतं तोपर्यंत भाजून घेऊया लो फ्लेमवर. लो फ्लेमवरच पीठ भाजायचं आहे म्हणजे छान भाजलं जातं. तर काही मिनिटातच इथं आपलं हे पीठ छान भाजून झालेलं आहे. तर परातीत पीठ काढून घेते आणि हे एकत्र करून घेते. तर हे एकत्र करून झाल्यानंतर लगेच आपण गुळाचा पाक बनवायला सुरुवात करूया. तर आज आपण पारंपरिक पद्धतीचं बनवतोय. तर मी कढईमध्ये दोन वाटी इतकं शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं का लगेच यात मी तीन वाटी किसलेला किंवा बारीक चिरलेला हा गूळ टाकून घेते आहे.
तर इथं आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाहीये, फक्त तेलात गूळ विरघळेल इतकंच गरम करायचं आहे. आता हा गूळ विरघळतो तोपर्यंत आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरमधून एकदा काढून घेऊया, म्हणजे आपलं सगळं रॉ मटेरियल बनून तयार होईल. तर इथं मी काजू, बदाम आणि गोडंबी यांचं जाडसर वाटण हे करून घेतलेली आहे, जाडसर पावडर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर डिंकसुद्धा मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता सर्व हे साहित्य बनवत असताना आपण एकाच मिक्सरचा वापर करायचा. त्यानंतर अळीव आणि जवस यांचीसुद्धा पावडर बनवून झालेली आहे. खोबऱ्याचा किस आणि खारीकची पावडर हे सर्व साहित्य आता आपण एकजीव करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे पाक हा व्यवस्थित मिक्स होईल. तर यात जर काही गाठी असतील तर त्यासुद्धा व्यवस्थित मोडता येतील. इथं हे सर्व रॉ मटेरियल किंवा सुकं पदार्थ आहेत ते मिक्स करून झालेले आहेत आणि इकडे बघू शकतात आपला गूळसुद्धा तेलामध्ये छान विरघळून तयार झालेला आहे. गॅस बंद करते आणि गरमागरम हा गुडा गूळ तेलाचा पाक मी ह्या लाडूच्या मिश्रणावर टाकून घेते. आता हे गूळ तेलाचं टाकून झाल्यानंतर पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतानाच फक्त मिक्स करताना काळजी घ्यायची की ते अंगावर येणार नाही याची. तर काही मिनिटातच हे मिक्स करून झालेलं आहे. तर अर्धा तास मुरायला ठेवूया. अर्ध्या तासानंतर बघू शकता, तुम्हाला वाटत असेल खूप सुकं सुकं झालेलं आहे, पण टेन्शन घेऊ नका. जसं जसं हे पीठ आपण हातावर चोळू तसं तसं यातून तेल रिलीज होईल आणि लाडू बांधायला मदत होईल. तर बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ हातावर अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे यात असलेल्या गाठीसुद्धा निघून जातील. तर लगेच लाडू बनवायला सुरुवात करूया. तर बघू शकतात अगदी इझिली हे लाडू बनता आहेत, मस्त दिसता आहेत आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे लाडूंना. तर अतिशय सुंदर असे गरगरीत मेथीचे औषधी गुणधर्मयुक्त हे लाडू बनवून तयार झालेले आहेत, तेही अगदी पारंपरिक पद्धतीचे. लहान मुलांना सुद्धा आवडतील, कारण की अजिबात कडवट होत नाही हे लाडू. तर तुम्ही सुद्धा ह्या हिवाळ्यात हे मेथीचे लाडू बनवून बघा आणि कसे झाले आहेत हे मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.